मोर हा निसर्गाने दिलेला एक सुंदर आणि आकर्षक पक्षी आहे. त्याच्या झगमगाटलेल्या पिसांचा पंखा, गडद निळा गळा आणि नृत्य करताना पिसे फुलवण्याची त्याची अदा प्रत्येकाला मोहून टाकते. मोर केवळ सौंदर्याचा नमुना नाही, तर भारतीय संस्कृतीत त्याला पवित्रतेचे, समृद्धीचे आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. जगभरात मोराच्या विविध प्रजाती आढळतात, ज्या त्यांच्या रंगरूपात, स्वभावात आणि राहणीमानात एकमेकींपेक्षा वेगळ्या आहेत. काही मोर त्यांच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहेत, तर काही म्युटेशनमुळे अधिक दुर्मिळ आणि आकर्षक बनले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण मोराच्या 10 प्रमुख प्रकारांबद्दल, त्यांच्या वैशिष्ट्यांबद्दल, राहण्याच्या ठिकाणांबद्दल आणि त्यांच्या विशेष गुणधर्मांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग निसर्गाच्या या अद्भुत कलाकृतीची एक सुंदर सफर करूया. Number 10, green peafowl. आपण मोर म्हटलं की निळ्या रंगाचा पक्षी डोळ्यासमोर येतो, पण एक असा मोर आहे जो निळा नव्हे तर हिरव्या पिसांनी नटलेला आहे. त्याचं नाव आहे ग्रीन पीफाऊल. ग्रीन पीफाऊल, ज्याला पावो म्युटिकस असं शास्त्रीय नाव आहे, मुख्यतः दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियातील जंगलात आढळतो. म्यानमार, थायलंड, व्हिएतनाम आणि इंडोनेशिया. नर ग्रीन पीफाऊल हा अतिशय आकर्षक असतो. त्याच्या शरीरावर हिरवा, सोनेरी आणि निळसर शेड असतो. मादी तुलनेत रंगात फिकट असते, पण तीही सौंदर्याने कमी नाही. ग्रीन पिफाऊलचा आवाज खूप मोठा आणि दूरपर्यंत ऐकू येतो. हे पक्षी अत्यंत सावध आणि खोडकर असतात. ते जमिनीवर अन्न शोधतात, किडे, फळं, बिया आणि छोटे प्राणी. कधीकाळी भरपूर प्रमाणात आढळणारा हा पक्षी आता संकटात आहे. जंगलतोड, शेतीचा प्रसार आणि शिकारीमुळे ग्रीन पिफाऊलची संख्या झपाट्याने घटली आहे. आजही काही संरक्षित जंगलात ग्रीन पीफाऊल दिसतो. अनेक देश त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न करत आहेत. Number 9, Congo peafowl. आफ्रिकेच्या मध्यभागी असलेल्या घनदाट जंगलात एक अत्यंत दुर्मिळ पण सुंदर पक्षी आढळतो. त्याचं नाव आहे कॉंगो पीफाऊल, म्हणजेच कॉंगोचा मोर. भारतीय मोराप्रमाणे तेजस्वी रंग नसले तरी कॉंगो पिफाऊलच्या पिसांमध्ये एक वेगळीच रॉयल आणि आकर्षक झळाळी आहे. निळसर, हिरवट आणि कांस्य सदृश चमक. कॉंगो पिफाऊल फारसे झुंडीने राहत नाहीत. ते बहुधा एकटे किंवा जोडप्याने दिसतात. त्यांचा आहार फळं, बिया, किडे आणि छोटे प्राणी यांचा असतो. आज मात्र हा पक्षी अनेक धोक्यांमध्ये आहे. झाडतोड, जंगल नष्ट होणं आणि शिकारीमुळे याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. कॉंगो पिफाऊल हा केवळ एक दुर्मिळ पक्षी नाही, तर आफ्रिकन जंगलांचं सौंदर्य आणि जैवविविधतेचं प्रतीक आहे. Number 8, wild Palawan peafowl. फिलिपिन्सच्या हिरव्यागार बेटांमध्ये एका शांत जंगलात राहतो एक देखणा पण फारसा परिचित नसलेला पक्षी, पलावन पिफाऊल, म्हणजेच पलावनचा जंगली मोर. हा पक्षी मुख्यतः पलावन बेटावर आढळतो. त्याचं शास्त्रीय नाव आहे पॉलिप्लेक्ट्रॉन नपोलियनाइज. तो आकाराने लहान असतो, पण त्याच्या पिसांची झळाळी पाहून डोळे दिपून जातात. नर पिसांमध्ये निळसर आणि हिरव्या रंगाचा तेजस्वी थर असतो आणि त्यांच्या पंखांवर आकर्षक डोळ्यासारखे डिझाईन्स असतात.
मादी मात्र साधी आणि तपकिरी रंगाची असते, जी जंगलात सहज लपून जाते. पलावन पिफाऊल दिवसाच्या वेळी जमिनीवर खाद्य शोधतो, मुख्यतः बिया, किडे, फळं आणि छोटे प्राणी. रात्री मात्र झाडांवर झोपतो सुरक्षिततेसाठी. हा पक्षी फिलिपिन्सचा स्थानिक प्रजातीचा आहे, म्हणजे जगात कुठेही दुसरीकडे सापडत नाही. पण अति झाडतोड, शिकारी आणि बेकायदेशीर व्यापारामुळे याचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. पलावन पिफाऊल हा निसर्गाचा एक अनमोल रत्न आहे. स्थानिक संस्था आणि आंतरराष्ट्रीय पक्षी संवर्धन संघटना त्याच्या रक्षणासाठी मेहनत घेत आहेत. पण आपल्यालाही याची माहिती होणं तितकंच महत्त्वाचं आहे. Number 7.
Great Argus pheasant.
दक्षिण आशियाच्या घनदाट जंगलात एक असा पक्षी राहतो, ज्याची नृत्यकला आणि सौंदर्य बघून तुम्ही थक्क व्हाल, तो म्हणजे great Argus pheasant. Great Argus हा मुख्यतः मलेशिया, इंडोनेशिया आणि थायलंडच्या जंगलात आढळतो. नर ग्रेट आर्गस अतिशय लांब आणि डोळ्यासारख्या डिझाईन असलेले पंख फुलवून नृत्य करतो, मादीचं लक्ष वेधण्यासाठी. ही नाचणं म्हणजे निसर्गातील एक अद्वितीय शो. मादी दिसायला साधी आणि लहान असते. तिचं काम असतं योग्य जोडीदार निवडणं आणि ती नराच्या पंखांचं सौंदर्य, चालणं आणि नृत्य बघून निर्णय घेते. ग्रेट आर्गस जमिनीवरच राहतो आणि फळं, किडे आणि छोटे प्राणी खातो. हे पक्षी अत्यंत सावध असतात आणि माणसांपासून दूर राहतात. आज जंगलतोड आणि शिकारीमुळे यांचा अधिवास कमी होत चालला आहे, त्यामुळे हा अद्वितीय पक्षी संकटात आहे. त्याच्या संवर्धनासाठी जागतिक संस्था कार्यरत आहेत. Number 6.
Ocellated turkey.
Turkey पक्षी म्हटलं की आपल्याला थोडासा रुबाबदार पण साधा पक्षी आठवतो. पण तुम्ही ऑसेलेटेड टर्की पाहिलात का? हा पक्षी म्हणजे निसर्गाचं चालतं बोलतं कलाकृती. ओसेलेटेड टर्की हा मध्य अमेरिका, विशेषतः युकाटान पेनिन्सुला आढळणारा एक दुर्मिळ आणि रंगीबेरंगी पक्षी आहे. त्याच्या पिसांवर निळसर हिरव्या झळाळीबरोबरच डोळ्यासारखी नक्षी असते, म्हणून त्याला म्हटलं जातं.
Ocellated
त्याचं डोकं निळसर असतं आणि त्यावर केशरी ठिपके असतात. खरंच एक जिवंत चित्रच जणू. नर टर्की मादीला आकर्षित करण्यासाठी आपल्या पिसांची झलक दाखवतो, आवाज काढतो आणि नाचतो. मादी साधी असून झाडांच्या आडोशात आपली घरटी करते. हा पक्षी जमिनीवर राहूनच अन्न घेतो, बिया, फळं, कीटक आणि छोटे किडे. त्याचा आवाज थोडा वेगळा आणि घुंघराळ असतो, सामान्य टर्कीपेक्षा अगदी खास. ओसेलेटेड टर्कीचा नैसर्गिक अधिवास झपाट्याने कमी होत चालला आहे. जंगलतोड आणि शिकार यामुळे हा पक्षी आता धोक्याच्या उंबरठ्यावर आहे. Number 5.
Grey peacock pheasant.
मोरासारखी छटा, पण निळसर नाही, तर सौम्य राखाडी. तो आहे जंगलातील एक लाजरा रत्न.
ग्रे पीकॉक फेझंट.
हा पक्षी मुख्यतः भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमारच्या जंगलांमध्ये आढळतो. त्याचं शास्त्रीय नाव आहे
पॉलिप्लेक्ट्रॉन बायकॅल्केराटम.
या पक्षाच्या पंखांवर असतात रंगीबेरंगी डोळ्यासारखी नक्षी, जणू काही कोणी त्याच्या पिसांवर रंगकाम केलं आहे. त्याच्या त्या चमकदार डोळ्यांसारख्या ठिपक्यांमुळे तो अत्यंत आकर्षक दिसतो. नर थोडा अधिक रंगीत आणि आकर्षक असतो, तर मादी फिकट राखाडी रंगाची असते. हे पक्षी फारसे सामाजिक नसतात, बहुतेक वेळा एकटेच दिसतात. हे पक्षी जमीनवर राहतात आणि फळं, बिया, कीटक यांचं सेवन करतात.
ते फारसे उडत नाहीत आणि शक्य असेल तिथं पळूनच वाचतात. सध्या pheasant फार मोठ्या संकटात नाही, पण जंगलतोड आणि मानव प्रवृत्तीमुळे त्याचे नैसर्गिक अधिवास कमी होऊ लागले आहेत.
Grey peacock
Number 4.
Malayan peacock pheasant.
मोरासारखे पिसे, पण आवाज न करता मन जिंकणारा. मलेशियाच्या घनदाट जंगलात राहतो एक गूढ आणि अत्यंत देखणा पक्षी,
Malayan peacock pheasant.
याचं शास्त्रीय नाव आहे पॉलिप्लेक्ट्रॉन मॅलेसेन्स. तो केवळ मलेशियातच आढळतो, म्हणजे तो स्थानिक प्रजातीचा आहे. त्याच्या पंखांवर लखलखते डोळ्यासारखे ठिपके असतात, जे नर मादीला आकर्षित करताना फुलवतो. राखाडी रंगाच्या अंगावर हे ठिपके निळसर हिरव्या झळाळीत चमकतात. मादीचं लक्ष वेधण्यासाठी नर शांत नृत्य करतो. तो आपले पंख अलगद उघडतो, हलवतो आणि संपूर्ण शरीराचं सौंदर्य दाखवतो. हा क्षण म्हणजे निसर्गातली एक जिवंत कविता.
Malayan peacock
pheasant जमिनीवर राहणारा पक्षी आहे. तो कीटक, बिया आणि छोटे प्राणी खातो. फारसा उडत नाही आणि दिवसाचा जास्त वेळ झाडाझुडपांमध्ये लपूनच घालवतो. दुर्दैवाने हा पक्षी आता अत्यंत संकटग्रस्त आहे, कारण जंगलतोड, मानवी अतिक्रमण आणि शिकारी. तो फक्त विशिष्ट भागात उरला आहे आणि तिथेही संख्या खूपच कमी. नंबर 3.
White peafowl.
हा कोणता स्वर्गीय पक्षी? संपूर्ण पांढऱ्या रंगात नटलेला आणि तरीही मोरासारखीच चाल, तेच पंख. हा आहे म्हणजेच पांढरा मोर.
White peafowl.
हा पांढरा मोर एक स्वतंत्र प्रजाती नाही, तो भारतीय निळ्या मोराचाच एक जेनेटिक म्युटेशन आहे, ज्याला ल्युसिझम म्हणतात. म्हणजेच त्याचं शरीर पिगमेंट तयार करत नाही, म्हणून पूर्ण पांढरं दिसतं. त्याचे पंख जरी रंगहीन असले तरी सौंदर्य अपार आहे. जेव्हा तो आपले पंख फुलवतो तेव्हा तो जणू एखाद्या परिकथेतील राजपक्ष्यासारखा भासतो. अनेकांना वाटतं की हा मोर अंध असतो किंवा वेगळ्या देशातून आलेला आहे, पण खरं तर तो भारतातच जन्मतो. काही खास प्रजनन केंद्रांमध्ये याला जाणीवपूर्वक वाढवलं जातं. पांढरा मोरही सामान्य मोरसारखाच असतो. तोही मोठ्याने हाका मारतो, मादीला आकर्षित करतो आणि कीटक, धान्य, फळं खातो. त्याचं वर्तन काहीच वेगळं नसतं, फक्त रंग वेगळा. पांढऱ्या रंगामुळे तो खूप लक्ष वेधतो, पण निसर्गात राहण्यासाठी हीच गोष्ट त्याच्या अडचणीची होते. शिकाऱ्यांना तो सहज दिसतो, म्हणूनच हे पक्षी जंगलात फार टिकत नाहीत. Number 2.
Golden peafowl.
Golden peafowl म्हणजेच सुवर्ण मोर. हा मोर आपल्या सोनेरी झळकत्या पिसांमुळे आणि अद्वितीय आकर्षक रूपामुळे निसर्गाची एक खास अभिव्यक्ती आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला मोर म्हणून भारतीय निळा मोर किंवा हिरवा मोर माहीत असतात, पण काही दुर्मिळ मोर प्रकारात उत्पन्न होणाऱ्या अनोख्या रंगबदलामुळे त्यांचे पीस पूर्णपणे सुवर्ण किंवा सोनेरी दिसतात. या रंगबदलाला ल्युसिझम किंवा अनुवांशिक उत्परिवर्तनामुळे आकार मिळतो, ज्यामुळे मोराच्या पिसांवर एक अप्रतिम सोनेरी चमक दिसते. सुवर्ण मोर आपल्या नैसर्गिक अधिवासात बहुधा उंच झाडांच्या छायेखाली राहतात. त्यांचा हा सुंदर सोनेरी डोळेसारखा रंग फक्त त्यांना आकर्षक बनवत नाही, तर शिकारींपासून लपण्यासही मदत करतो. त्यांचे चालणे, पंख फुलवून करणे आणि नृत्य करणे यामध्ये देखील एक वेगळं सौंदर्य दिसून येतं. प्रेमकाळात नरसुवर्ण मोर आपल्या आकर्षक सोनेरी पिसांची झळक दाखवून मादीला आकर्षित करतो. आपल्या लांब फुललेल्या पंखांच्या प्रदर्शनात तो इतर नरांपासून आपली वेगळी ओळख निर्माण करतो. हा नृत्य, गाणं आणि चाल यांचा सुंदर संगम असतो, निसर्गाचा एक जिवंत उत्सव.
हा मोर मुख्यतः जमिनावरून अन्न शोधतो. बिया, कीटक, फळे आणि लहान प्राणी त्याच्या आहाराचा भाग असतात. त्याच्या या स्वाभाविक जीवनशैलीत तो निसर्गाशी एक अनन्य संबंध प्रस्थापित करतो. नंबर 1, एशियन पीकॉक म्हणजेच मुख्यतः इंडियन पीफाउल, आपल्या भारताचं राष्ट्रीय पक्षी. सौंदर्य, अभिमान आणि परंपरेचं प्रतीक. हा पक्षी म्हणजे एशियन पीकॉक किंवा आपल्याला अधिक परिचयाचा भारतीय मोर. भारतीय मोर हा आशियातील सर्वात प्रसिद्ध आणि आकर्षक पक्षी आहे. याचे निळसर हिरवे रंग, लांब झळाळते पंख आणि डोक्यावरचा शोभिवंत तुरा त्याला इतर पक्ष्यांपेक्षा वेगळं ठरवतो. प्रेमाच्या हंगामात नरमोर आपल्या लांब पिसांचा पंखा फुलवून नृत्य करतो. हे नृत्य फक्त सौंदर्य प्रदर्शन नाही, तर मादीला आकर्षित करण्याचा एक नैसर्गिक प्रयत्न असतो. मोर जमिनीवर राहणारा पक्षी आहे. तो छोटे कीटक, दाणे, फळं आणि कधीमधी सापांचे पिल्ले सुद्धा खातो. सकाळी आणि संध्याकाळी तो अधिक सक्रिय असतो, तर रात्री झाडांवर झोपतो. भारतीय संस्कृतीत मोराचं खूप महत्त्व आहे. तो देवता कार्तिकेयाचं वाहन मानला जातो. शिवाय अनेक नृत्यशैलींमध्ये मोराच्या नृत्याची नक्कल केली जाते. भारतीय मोर आजही ग्रामीण भागात सहज दिसतो, पण अधिवास नष्ट होणं, शिकारी आणि मानवी अतिक्रमणामुळे काही ठिकाणी यांची संख्या घटली आहे. भारतात मोर संरक्षित पक्षी आहे आणि त्याच्या शिकारीला बंदी आहे. मोर हा निसर्गाने दिलेला एक सुंदर चमत्कार आहे. प्रत्येक मोराची खासियत, त्याचे रंग, त्याची अदा आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकते. आज आपण मोराच्या विविध प्रकारांची ओळख करून घेतली. ही माहिती आपण निसर्गाविषयी प्रेम आणि जाणीव वाढवण्यासाठी वापरूया. चला तर मग या रंगीबेरंगी सौंदर्याला जपूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया.